राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये ना आपण खेकडींचा रसा बनवला पाटीवर वाटून मसाल्यात. आणि आज आहे ना, आज आपण जरा वेगळ्याच पद्धतीनं बनवणार आहेत. वेगळ्या पद्धतीनं म्हणजे खेकडी दोन प्रकारे बनवते त्यात, एक पाटे वाटून मसाल्यात रसा आणि दुसरा प्रकार असे का भरून खेकडी बनवायच्या. तर मी त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होता का मी खेकडी कशा भरून करतात ना हे पण आपल्याला दाखवील. तर आज तो योग आला आहे. तर आज आमच्या मुंदेवणीच्या इकडे आलो आहे आपण, म्हणजे आमचा चुलत भाऊ सुरेश जंगले, म्हणजे आमचा सूर्य आदा, त्यांच्या घरी आलो आहे आम्ही. मग ते आज मस्त खेकडी भरून करणार आहे ते. तर ते आपल्या मित्रांसाठी तो व्हिडिओ होईल. आणि आमच्या मित्रांच्या वारंवार कमेंट राहायच्या का खेकडीचा रस्सा दाखवा, खेकडी साफ करताना दाखवा. तर या दोन्ही व्हिडिओमध्ये आमच्या सगळ्याच मित्रांच्या कमेंट म्या पुऱ्या केल्यात. तर चला मित्रांनो, आज आपण मस्तपैकी खेकडी कशा भरून करायच्या, त्यासाठी काय काय मसाला लागतो ना हे पाया भेटणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर हे पाहत असताना आता चूल पेटले, आता त्या आपल्याला खेकडी ज्या भरून करायच्यात ना त्यासाठी बाजरी तैव बुजात टाकली पा, म्हणजे हा मसालाच तयार करून घ्यायची आपल्याला. आज आपण रसा नाही करणार, आज खेकडी भरून करणार आहेत आपण. तर आता मंदिर दाखवणारच आहे आपल्याला कशा भरून करायच्या त्या. तर मग ह्या मस्तपैकी आता याच्यावर बाजरी बुजून घ्यायची आणि आहारात कांदाही बुजत घातलं ते पा, 4-5 कांदा बुजत घातलं तर आहारामध्ये. आणि त्या पा आता इकडं आपल्या खेकडी आहेत, ह्या पा किती खेकडी सापडल्यात त्या मी आता दाखवतो आपल्याला. ह्या पा ह्या चिंबोऱ्या खेकडी बरेच मोठमोठ्या ती. तर रात्री या सापडल्या होत्या आमच्याकडं. आता पाऊस पडला का नाही मग रात्रीची उजाडून खेकडी ह्या भेटत आहेत मित्रांनो. मग ह्या पा एवढं आता आपण करणार. आणि सकाळी त्याला विचारलं होतं तर सकाळी त्यांनी कालवण केला होता म्हणजे रसा. मग आता एवढं राहिलं त्या भरून करायच्या ते. तर चला मित्रांनो, आता हे काय काय मसाला लागत ना हे आपण पाहणार आहे ती, आणि कशा भरून करायच्या ना ह्या पण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. काल आपण रसा केला होता. तर दोस्तांनो, आता मध्यवणीच झाले धावपळ आणि कसे आमची कामाची माणसं, आता पाऊस पडला त्याच्यामुळं मग कामाचा सीझन चालू आहे. आज काय केला, आज भुईमुग पेरला काय. तर आज आहे ना मित्रांनो त्यांनी भुईमुग पेरला. मग कसं आहे काम करून यायचा बराच टाईम होता यायला, मग ह्या अशी कामाची धावपळ राहते. मग तर गाय गायमध्ये मग मला ते म्हणून आज आपण खेकडी भरून करू, मग त्याच्यामुळं चला मला आपल्या मित्राला व्हिडिओ होईल. मग बरेच वारंवार कमेंट यायच्या आमच्या काही मित्रांच्या का खेकडींचा रसाच दाखवा, खेकडींचा रसाच दाखवा. मग आता सकाळी दाखवला आणि आताही भरून कशा खेकडी करायच्या ना हे मी आपल्याला दाखवणारच आहे. तर बाजरी किती बाजरी घेतली,
थोडी
वंजूळभर घेतले काय, तर वंजूळभर बाजरी घेतली जवळजवळ. आता ती बुजलच. तर हे मध्ये वहिनी आणि तिकडं सूर्याला बसलाय.
तो बसलाय तिकडं निवांत, तो दमून येतात माणसा मित्रांनो आमचे. जाम दमलाय का आज? हा, असंच राहत आहे. आणि आता काय काय मसाला लागत आहे मग तेवढा आता खेकडी साफ करायला लागतील ना, उपदायला लागतील ना.
हा,
तर मित्रांनो आता या खेकडी साफही करायला लागतील आपल्याला, म्हणजे स्वच्छ करून घ्यायला लागतील. आता त्या कशा साफ करायच्या ना ह्या तर मी काल दाखवलाच होता, पण आज डबल मी आपल्याला दाखवणार आहे. पहा आता ह्या उपदून घ्यायला लागतील आपल्याला. तर या पाच वाजता नो आपलं 4-5 कांदा होता ना, हे बुजलं तर आता, आणि बाजरी बुजत आहे तिकडे ती पहा, ती बुजत झाले म्हणा. आणि आता काय वाटी टाकले काय?
हम्म.
तर मित्रांनो आता चुलीमध्ये खोबऱ्याची एक वाटी टाकली, म्हणजे सुका खोबरा ते बुजून घ्यायचा. हे बा वाटी, खोबऱ्याची वाटी. तर आता एवढा मसाला एकत्र आला का मग मी दाखवील काय काय घेतला त्या. अजून नाही बुजला.
नाही पकड पुढे.
तर हे पहा मित्रांनो, ही खोबऱ्याची वाटी आहारातून काढली आणि तिचा अजून जाळच झालाय, पक्की खरपूस बुजून घ्यायला लागते, म्हणजे चांगली चव लागते तिला. तर पक्की काळी काळी होईल आता बुजून. आणि हे पहा, ह्या त्यांचा मांजर, त्याचं नाव गणे. आणि इकडे खेकडी आहेत जवळच, तरी त्या तोंड नाही लाईत, लय हुशार मांजर आहे त्या. आणि आमच्याकडे कसा उंदरांपासून संरक्षण असं तर ह्या असल्यामुळं मग ह्या मांजरा ह्या त्या पाळाच लागत आहेत मित्रांनो. पहा मस्त शांत मांजर आहे या, पार लावणारच नाही तोंड त्या. आता मध्ये तर चालाय मसाला करायचा काम. तर काय काय मसाला घेते पाहू आपण. ही कोथिंबीर आहे मित्रांनो, हा बुजलेला कांदा, ह्या खोबरा, सुका खोबरा बुजून घेतलाय, ही बाजरी बुजून घेतली एवढी आपण. आणि तिकडं काय आहे, आणि त्याच्यामध्ये सौदा मसाले. आणि इकडं सूर्य आता ह्या लसूण सोलतोय पा, एक दोन लसूण पाकळ्या, एवढा आता मसाला आपली गॅस लागणार आहे. मग आता सौदा मसाला म्हणजे मग मित्रांनो जिरा आला, त्याच्यामध्ये मग लवंग आली, मिरी आली, ह्या सगळ्या राहत आहेच. तर एवढा मसाला आता पाटीव वाटायची आपल्याला. तर दोस्तांनो आता पाटीव वाटाय काय काय साहित्य घेतलं आहे मसाला करायला पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो. हा खोबरा एक वाटी पूर्ण खोबऱ्याची, कोथिंबीर, हे कांदा बुजून घेतलं, इकडं लसूण आहे, आणि ह्या काही सौदा म्हणजे लवंग मिरी या सगळा राहता याच्यामध्ये, आणि ही बुजून बाजरी घेतली. तर चला आता एवढा पाटीव तयार करायचे मसाला.
तर आता आहे ना दोस्तांनो, मग देवानी ना मसाला वाटायला सुरुवात केली, पण सुरुवातीला बाजरीच वाटून घेते ती, कारण ती बाजरी ना वाटायला थोडी म्हणजे कठीण राहते ना, मग ती तिचा चांगला पीठ करून घ्यायला लागले या पाटीवर. आणि पाटीवर बुजून वाटली ना तिची चव वेगळीच राहते मित्रांनो. मग गिरणीतून आणली ना ती वेगळी, पण आपलं पाटीवर वाटली ती चांगली राहते. तर चालाय मध्ये वणीचा आता बाजरी वाटायचा का, म्हणजे बाजरी वाटून झाली का मग हा बाकीचा मसाला ती वाटणार आहे. आपली बाजरी वाटून झाली पहा. आणि ही थोडी म्हणजे लई म्हणजे अशी चिकनही नाही वाटायची, जरा मोठ्यानेच लागते, मग त्याच्यामुळं ती गिरणीतली नाही जमत. आणि आता इकडं हा मसाला वाटायचा काम चालू आहे मंदेवणीचा. सुरुवातीला आता जो खोबरा आपण बुजून घेतला आहे ना, खोबऱ्याची वाटी, ती आता त्या वराट्यांना ठेचून घ्यायला लागेल आणि मग हा मसाला त्याच्यावर टाकायला लागेल वाटाय. पाटाचा थोडा बुरका झाला म्हणजे आपण ही बाजरी वाटली ना त्याच्यावर. हा गावरान मसाला आहे मित्रांनो आपला. तर आता आहे ना दोस्तांनो, चालाय मसाला वाटायचा काम. अजून ह्या खेकडी साफ करायची ती, पण आता या सगळा झाला का मसाला ह्याचा वाटून मग खेकडी साफ करणार आहेत. आता काळा मसालाच आहे हा, आपण रसा बनवाय काळा मसालाच वापरला होता आणि खेकडी भरून कराय काळा मसालाच. आता काय काय साहित्य लागत आहे हे तर मी आपल्याला दाखवलाच. चला आता थोड्याच वेळात आता मसाला तयार होईल. आता चुलीवर ह्या टोपामध्ये पाणी ठेवलं आहे, म्हणजे आंधण, याला आंधण म्हणतात. मग आता ह्या अन्न खेकडी कशा भरून करायच्या ना ह्या तर आपल्याला पाय भेटणारच आहे, पण तोपर्यंत आता या बाकीचा काम चालू आहे. मग तोपर्यंत पाण्याला आपली उकळी येते, मस्त आंधण येत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा कशा कशा आम्ही खेकडी भरून आणि ह्या अन्न कशा उमितो ना हे आपल्याला पाय भेटणारच आहे. तर आता आपला हा काळा मसाला, काळ्या मसाल्याचा गोळा पाटे वाटून तयार झाला आहे पहा. आणि त्याच्यामध्ये आपण काही मिरची नव्हती टाकली, मग आता मिरची टाकायला लागत यात आपल्याला चवीनुसार, आपली जशी लागत तशी, कोणाला तिखट लागत आहे कोणाला तिखट नाही आवडत, मग आपल्या चवीनुसार आपण 2 चमचे टाकलेत. आणि हळद, त्याच्यात काय आपण हळद नव्हती टाकली वाटताना, मग आता हळदही टाकायची प्रमाणानुसार. आणि मग आता ह्याने एकत्र घालवायचा का मग आता मित्रांनो, मग आता तो मसाला आपला तयार झाला का नाही, मग या बाजरीचा पीठ आणि त्या एकत्र कालवायला लागणार आहे आपल्याला.
आणि मित्रांनो हा मसाला आहे मटण मसाला, कांदा लसूण मसाला, याच्यात म्हणजे मिक्स मसाला राहतात, हा मसाला टाकतात. हा काळ्या मसाल्याचा गोळा आपला वेगळाच आहे. हे बाकीचा मसाला म्हणजे मिरची, हळद, हा मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि त्याच्यामध्ये ना तेल टाकायचा. आता ह्या तेलाचा आमच्याकडे माप राहत आहे, ह्या मापानं आपण किती टाकायचे
दोन.
तर दोन मापा टाकायची तेल याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता तेल, ह्या बाजरीचा पीठ, मसाला कसं करतो ना मित्रांनो, हे पाहत राहा, हे गावरान मसाले ती पाठे वाटून तयार केलेला. फक्त आपण एकत्र मसाला एकच टाकला त्याच्यामध्ये, आणि तो नसताही टाकला तरी जमला असता, पण मग चला चव वाढवण्यासाठी आपण टाकणार बारीक मीठ टाकला चवीनुसार. आता ह्या काय करायचं, याच्यात का त्याच्यातच, त्याच्यातच ना.
याच्यात. हां.
मग आता हे बाजरी आपण त्याच्यात काढून घेणार आहे ती, म्हणजे खेकडीमध्ये भरायला कशी भरायची ना हे पाहत राहा मित्रांनो. हे पहा आता ह्या
खेकडी साफ करायची.
नाही खेकडी साफ करणारच ना आपण नंतर, तोपर्यंत आपला मसाला बनवायचा काम चालू आहे का नाही.
हा, नंतर.
तर पहा किती मस्त मसाला तयार झाला आहे मित्रांनो. आणि ह्या मसालाच पण तोंडाला पाणी येतं आहे मित्रांनो. आणि आता ही बाजरी व या बाजरीचा पीठ आपण पाटे वाटून घेतले नाही बाजरी बुजून, मग ते कालवायची त्यात. चला आता जेवढा आपल्याला लागलं, एवढं लागलं का, तर मग एवढा लागणार आहे आपल्याला हा मसाला आणि त्या एकत्र, म्हणजे जशी कणी करतात मित्रांनो आमच्या गावरान भागात ना, तशीच कणी मसाला असलो मग काय अडचण नाही राहत. मग हां म्हणजे पातळ नाही होती, राठ होतेत मस्त.
ते राठ होत्यात. राठ होत्यात म्हणजे पातळ नाही होत्यात.
कडक.
तर चला आता एवढा आहे आपण ह्या काढून घेऊ आणि मग खेकडी साफ करायची आता आपल्याला. आता आपला खेकडीमध्ये भरायचा मसाला तयार झाला आहे. आता खेकडी साफ कशा करायच्या ह्या पहा, ते पहा आता ही खेकड घेतली आणि हिचा तो मधला सोग आहे ना तो असा उपदून टाकायचा काढून,
तो काढीत रे बघ, तो खाणार.
आणि ही खेकड पूर्ण उपदायची. ही पहा दोन भाग केलं, कवटी साईडला, खालचा पायांचा भाग साईडला. मग याच्यातला काय जे घाण मटेरियल आहे ना तेवढा काढून टाकायचा, अशा साफ करायच्या पहा. आणि या पहा असा याच्यामध्ये ठेवून द्यायचा हा मागचा भाग आणि ही कवटी. आता या कवटीतही काय काय जरा खराब भाग राहतो ना आणि चांगला भाग जो राहतो ना मित्रांनो, हे पहा कॅल्शियमयुक्त तो मांदा तो ह्या आपल्या मसाल्यामध्येच टाकायचा आणि बाकीचा जो खराब भाग आहे तो काढून टाकून म्हणजे धुवून काढून टाकायचा. पहा तर अशी खेकड साफ करायला लागते, ही लय मेहनत आहे मित्रांनो. तर पहा काय टाकावं साहित्य त्या बाजूला काढून टाकायचा आणि हे पहा याच्यामध्ये उपदून ठेवायच्या मस्तपैकी. आता प्रत्येक खेकडीला हीच कृती आहे. ही खेकडी म्हणजे साफ करायची ही लय मेहनत आहे मित्रांनो, ही महत्त्वाची मेहनत आहे. हे अशा पद्धतीनं प्रत्येकच खेकड अशी उपदून घ्यायची, दोन भाग करायचं कवटी साईडला तिथं. आता ह्या भागाला ना मित्रांनो आमच्याकडे पेंदा म्हणतात ती, आता आपल्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही. आता ही कवटी ती कवटीच हे पहा. आणि सध्या पहिल्या पावसात खेकडी काय एवढ्या म्हणजे अशा भरदार नाही राहते, मांस नाही राहत, पण मग साधारण बरं. आता हा जो खेकडीचा मांद आहे हा लय म्हणजे कॅल्शियमयुक्त राहतो हाडासाठी. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलंच मित्रांनो. तर चला खेकडी साफ करायचं काम चालू आहे आणि ह्या अन्न आपल्याला आता या खेकडी ठेवायच्यात, पण तोपर्यंत साफ करून आणि मग त्या कशा या अन्न भरायच्या ना ह्या आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो. खेकडी पूर्ण आपल्या उपदून आणि एकदम साफ करून घेतात आपण. आणि मग आता हे कशी भरायची हे पहा, ह्या मसाला कसा भरायचा हे मी दाखवतो आपल्याला. आता ही भरले, पण आता दुसरी कशी भरायची ना ते मी दाखवतो आपल्याला. पहा मग आता हे पहा ही कवटी घ्यायची, या कवटीमध्ये आहे ना आता कवटी स्वच्छ करून घेतली आपण, तिच्यामध्ये हा आपण पाटे वाटेल जो मसाला आहे ना तो याच्यात भरायचा. हे पहा या कवटीमध्ये भरायचा, एकदम पॅक भरायची कवटी. आणि आता पहा आता हे खाल्ला पायाचा भाग आहे ना तोही घ्यायचा. हे पहा, आणि हा पायाचा भाग घेऊन हा असा बसवून घ्यायचा, बांधायला लागणार ना त्या बांधायला, आणि अशाच ठेवायच्या मित्रांनो.
नाही असं
हे पहा एकदम मस्त असा खेकडी भरायचा काम चालू आहे आता. या अशा पद्धतीनं भरायच्या. तर पुन्हा एकदा कृती पहा मित्रांनो, कवटीमध्ये हा मसाला भरायचा आणि हा पायाचा भाग त्याला पुन्हा जैसे ते खेकड जोडून घ्यायची, एकदम चिटकावून घ्यायची अशी. तर अशा प्रकारे या खेकडी भरायच्यात मित्रांनो. त्यानंतर आता त्या कशी म्हणजे कशा शिजवायच्या ते पाहू आपण. हे पहा असं पुन्हा जशी खेकड होती ना तशीच बसून ठेवायची. आपल्या खेकडी पूर्ण भरून झाल्या ती. आता ही चाळण आहे, हे पहा हिला छिद्र आहेत बारीक बारीक, म्हणजे याच्यावर आपण काही पातोड करतोय काही ही चाळण आहे, तर मग ह्या चाळणीला अशी बारीक छिद्र आहे ती. आता ह्या चाळणीत आहे ना मग ह्या खेकडी भरल्यात का नाही तर आपण ह्या अन्न ठेवायच्या इकडं, अन्नच ना, मग ही चाळण ठेवा. आता ह्या झाकून ठेवायच्या सुरुवातीला, ह्या पहा. आणि मग ह्या टोपामध्ये आपण इकडं अंदाजे ठेवल्या का नाही मग याच्यावर ठेवून द्यायच्या ह्या आलाद वरून, आणि खालून वफेना ज्या पाण्याला उकळी आले ना त्या वफाना या मस्तपैकी आता शिजून जातील वरच्या वर, म्हणजे सुके होतील या. तर अशा प्रकारे या खेकडी भरल्या त्या पहा मित्रांनो. आणि किती टाईम लागलेले आता
5-10 मिनिटं शिजते.
एक 5-10 मिनिटात म्हणण्यापेक्षा मित्रांनो 15 मिनिटामध्ये ह्या शिजणार आहेत, ह्या वाफेवर शिजल्यात, आपण काही पाण्यात टाकलं नाही.
हां.
आपल्या खेकडी आंधण शिजत्यात आणि इकडं मस्तपैकी आज बाजरीच्या भाकऱ्यात बाजरीचा पीठ मळायचा काम चालू आहे वहिनीचा. तर चला आता थोड्याच वेळात आहार बुजलेल्या गरम गरम आणि खरपूस अशा बाजरीच्या भाकरी आणि मसाला लावून भरलेल्या खेकडी असा हा आजचा बेत असणार आहे आपला. तर आता आहे ना दोस्तांनो 10-15 मिनटं झालं, आता पाहू खेकडी शिजल्यात का नाही. म्हणजे अन्नच घातल्यात ना आपण. वहिनी उचक दाखा. तर आता झाकण उचकलाय, ह्या टोपामध्ये पाणी आहे आणि ह्या खेकडीवर आपण चाळणीमध्ये ठेवले होत्या वफेवर, तर शिजल्यात का? तर ह्या पहा मित्रांनो खेकडी एकदम मस्त उमल्या ती, एकदम मसाला बिसाला आपला मस्त शिजून गेलाय. आणि आता कशा लागत त्या आपण खाऊ नाही पाहणार आहे ती. तर मित्रांनो कधी काही बनवायच्या ठरल्या तर मी पूर्ण डिटेल माहिती आपल्याला सांगितली, तर आपण पण अशा बनवा. हे पहा अन्न आणि ही चाळण राहते पातोड करायचं. तर चला मित्रांनो आता खेकडी आपल्या मस्त अन्न शिजून गेल्या ती. तर दोस्तांनो आता मस्तपैकी आपल्या भरून खेकडी म्हणजे शिजल्या ती. आता वहिनी वाढते, तर आमचा मित्र खंडू तुटे हाय आहे जेवायला आज आमच्याबरोबर, बऱ्याच टाईम आमच्या व्हिडिओमध्ये आलता. आता या खेकडीत पण तोंडाला पाणी सुटलाय मोकार. वहिनी ती आता कधी तोंडात घास जाईल असा वाटला एकदाशी. तर वहिनी वाढते. आणि मित्रांनो रसा नाही केला त्याच्यामुळे ना ह्या सुक्याच आहेत एकदम.
मला नाही ना तिकडं.
किसना पुढं आण खेकडी दाखव, पुढं आण खेकडी दाखव. तर पहा दोस्तांनो या खेकडी भरेल, या पहा एकदम मस्त अशा ह्या भरेल खेकडी. तर करा खायला सुरुवात. याच्यामधले ना हा मसाला लय मस्त लागतो मित्रांनो. मित्रांनो खेकडी खायला आम्ही आमंत्रण देतो आपल्याला. कसं काय झालं आहे मित्रांनो, एकदम मस्त. आपण सकाळी रस्सा दाखवला, आता भरेल खेकडी दाखवल्या. आणि रस्सा न केल्यामुळे आपण भात नाही, आपण भाकरी आणि या भरेल खेकडीच खातोय. तर मित्रांनो कसा वाटला आमचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.